त्यामुळे जेवढे पाहुणे रावळे असतील, पलीकडे बारामतीमध्ये आपल्याला तुतारी वाजवायची आहे, शिरूरमध्ये तुम्ही तुतारी वाजवणारच आहात, पलीकडे मावळामध्ये आपल्याला मशाल पेटवायची आहे, पुणे शहरामध्ये आपल्याला काँग्रेसचा पंजा चालवायचा आहे. त्यामुळे बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून स्वाभिमानाची आणि विजयाची तुतारी फुंकायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. देशातलं मोदी सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांना हा निर्णय हाती घेतलाय. ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिल्लीच्या सीमांवर सव्वा वर्ष आंदोलन करायला लागलं, ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या मंत्र्याच्या पोरानं गाडी खाली चिरडलं, ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कांद्याची माती केली, कापसाची माती केली, सोयाबीनची माती केली, त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठरवलं जर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनगटात काळ्या आईचं ऊर फाडून सोनं पिकवण्याची ताकद असती, त्या शेतकऱ्याच्या मनगटात देशातलं सरकार पालटवण्याची सुद्धा ताकद आहे. आजपर्यंत आपण ऐकलं होतं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, ऐकलं होतं ना? भावांनो, परिस्थिती फार महत्वाची आहे, वेळ संघर्षाची आहे. आजपर्यंत ऐकलं होतं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, देशाचा विचार केला तर केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, तेलंगणा असेल, पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आता अरविंद केजरीवालांच्या अटकेनंतर दिल्लीची परिस्थिती असेल, हेमंत सोरेन माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेनंतर झारखंडची परिस्थिती असेल, आत्ता झालेल्या दोन फेज मधल्या निवडणुकांनंतर उत्तर प्रदेशमधून येणारे रिपोर्ट असतील, मध्य प्रदेशमधून येणारे रिपोर्ट असतील, अबकी बारचा जे नारा देत होते ते अबकी बार हद्दपार असणार आहेत. एक धक्का और दो, आणि यामध्ये महाराष्ट्राची भूमिका फार महत्वाची आहे. त्यामुळे दिल्लीचेही तख्त राखतो नाही, आता दिल्लीचे तख्त पालटवतो महाराष्ट्र माझा, एवढं फक्त दाखवून द्या.